Shri Swami Samarth. आज मी तुम्हाला सांगतोय एक खरी घटना, जी ऐकल्यावर अंगावर काटा येईल आणि शेवटी तुम्हाला जाणवेल की अंधार कितीही गडद असला तरी स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने प्रकाश नेहमी मिळतो. चला तर सुरुवात करूया कथेला. रात्र काळोखी होती, वारा जोरात सुटला होता, पण खरी भीती बाहेर नव्हती, ती घराच्या आत पसरली होती. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी खरी घटना जी ऐकल्यावर तुमचं मन हादरून जाईल आणि शेवटी तुम्हाला जाणवेल की अंधार किती गडद असला तरी स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने प्रकाश निर्माण होतो. एका गावात गंगूबाई नावाची एक विधवा स्त्री राहत होती. साधी, सरळ, गरीब पण भक्त मनाची. दिवस रात्र ती श्री स्वामी समर्थांचा जप करत असे, पण तिच्या आयुष्यात दुःख जास्त आणि सुख फारसं नव्हतं. एके रात्री अचानक तिच्या घरात विचित्र प्रकार सुरू झाला. दारावर ठक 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 असा आवाज यायचा, पण दार उघडलं की कोणीच दिसायचं नाही. भिंतीवर सावल्या हलताना दिसायच्या. कधी तिच्या कानाजवळ कोणीतरी हळू आवाजात हसायचं, तर कधी पावलांचे आवाज घरभर घुमायचे. गंगूबाई घाबरली, पण तिनं स्वामी समर्थांचं नाव घेतलं. ती म्हणाली, अक्कलकोट स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी समर्थ. पण त्या रात्री भयानक प्रकार थांबले नाहीत, उलट अजून भयंकर घडलं. अचानक तिच्या डोळ्यासमोर एक काळसर सावली उभी राहिली. डोळे लाल, आवाज कर्कश. ती म्हणाली, हे घर आमचं आहे, तुला इथं जगू देणार नाही. गंगूबाईची भीतीने अवस्था बिकट झाली. तिला पाय हलत नव्हते, घसा कोरडा पडला, पण शेवटचा जोर एकवटून ती मोठ्याने ओरडली, श्री स्वामी समर्थ. क्षणात वाऱ्याचा जोर वाढला, दरवाजे आपटले आणि जणू संपूर्ण घरात वीज चमकली. त्या काळ्या सावलीचा ओरडा ऐकू आला आणि ती हळूहळू नाहीशी झाली. गंगूबाई रडत रडत स्वामींच्या मूर्तीपाशी बसली. तिला स्पष्ट आवाज ऐकू आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या दिवसानंतर गंगूबाईच्या घरात कधीही भयानक प्रकार घडले नाहीत. ती अजून भक्तिभावाने श्री स्वामी समर्थांच्या चरणी लीन झाली. मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच शिकवते, संकट किती मोठे असो, अंधार कितीही गडद असो, पण जर आपण मनापासून श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेतलं तर प्रत्येक सावली नाहीशी होते आणि आशेचा प्रकाश पसरतो. म्हणून लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.